नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या विशेष व्हिडिओमध्ये, जिथं आपण सोयाबीन हमीभाव खरेदी नोंदणीसाठीची सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सध्या अनेक शेतकरी ई-समृद्धी पोर्टलवरती नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण खरं सांगायचं झालं तर त्यामध्ये बरेच संभ्रम आहेत. आज आपण या सर्व गोंधळाचा खुलासा करू आणि सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी कशी आणि कुठं करायची याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, 25 सप्टेंबर रोजी पणन विभागानं नाफेड आणि NCCF ला स्पष्ट निर्देश दिले होते की 1 ऑक्टोबरपासून सोयाबीन खरेदी नोंदणी सुरू करावी. पण आज साधारणतः 2 ऑक्टोबर ते 3 ऑक्टोबर आहे आणि अजूनही ई-समृद्धी पोर्टलवरती सोयाबीन खरेदीचा पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडतोय. मग हे जे कारण आहे तर यामुळे शेतकरी त्या पोर्टलवरती नोंदणी करू शकत नाहीत. तर मित्रांनो, आपल्याला मी सांगू इच्छितो की सोयाबीन खरेदी नोंदणी ही ई-समृद्धी पोर्टलवर शेतकऱ्यांनी स्वतः करू नये. ही नोंदणी आपल्याला जवळच्या खरेदी केंद्रावरती जाऊनच करावी लागणार आहे आणि यासाठी ई पीक पाहणी केलेला सातबारा, तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जाणं हे फार महत्त्वाचं आहे. तर मग ही प्रश्न असा पडतो की तर ही खरेदी केंद्र आता सुरू कुठे आहेत? तर राज्यभरामध्ये एकूण 200 खरेदी केंद्र सुरू करण्याचं नियोजन आहे. त्यामध्ये नाफेडला 146 आणि NCCF ला 60 केंद्र आहेत. मुख्यतः ही जी केंद्र आहेत ती तालुक्याच्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी जाऊन याची नोंदणी या ठिकाणी करावा लागणार आहे. लक्षात ठेवा की नाफेडच्या अधिकाऱ्यांच्या मते शेतकऱ्यांनी ई समृद्धीवर नोंदणी करू नये. ही नोंदणी खरेदी केंद्रातूनच केली जाईल. पण अजूनही किती खरेदी केंद्र सुरू आहेत याची अधिकृत माहिती पणन विभागाकडून आलेली नाहीये. त्यामुळे आणखीनच संभ्रम या ठिकाणी वाढतो आहे. तसंच दरम्यानच्या काळामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील यांनी 2 ते 3 आठवड्यापूर्वी घेतलेली एक पत्रकार परिषद होती आणि त्यामध्ये असं सांगितलं होतं की शेतकरी उत्पादक कंपन्या आणि बचत गटांनाही खरेदी केंद्र सुरू करण्याची परवानगी देण्याचा विचार सुरू आहे. पण याबाबत अजून कोणतीही अधिकृत सूचना नाफेड आणि NCCF ला मिळालेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, झालंय असं आहे की आता सोयाबीन काढणीला वेग पण आलाय आणि अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन मळणी करून ते तयार पण करून ठेवलंय. पण सध्या बाजारामध्ये सोयाबीनला हमी भावाखाली दर मिळतो. त्यामुळे शेतकरी सरकारच्या हमीभाव खरेदीसाठी नोंदणी करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य माहिती मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला हे अपडेट महत्त्वाचं असणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी माहिती हवी आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल अशी मी आशा बाळगतो. तुमच्या भागामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाली आहेत का? कमेंट बॉक्समध्ये झाली असेल तर हो म्हणा, नसेल झाली तर नाही म्हणा. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजे मूलभूत माहितीला अजून सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचू शकेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.